आता गुन्हा सिद्ध करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यात मिळणार अत्याधुनिक मदत. क्राईम सीन अप्लिकेशन अद्ययावत करणे, घटनास्थळी पुरावे फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमातून गोळा करणे, रक्त आणि डीएनए नमुने संकलित करणे यासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन महत्त्वाची ठरणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक कार्यालयात या व्हॅनचे फीत कापून लोकार्पण करण्यात आले. जिल्ह्यात सध्या एक व्हॅन उपलब्ध झाली असून लवकरच 5 उपविभागीय पोलीस कार्यालयांनाही या सुविधा मिळणार आहेत. या व्हॅनमध्ये वैज्ञानिक तज्ज्ञ आणि सहाय्यक कर्मचारी कार्यरत असून रक्त, डीएनए संग्रहण, बलात्कारासारख्या गुन्ह्यात पुरावे गोळा करणे, स्फोटक तपासणी तसेच सायबर गुन्ह्यांसाठी विशेष किट्स उपलब्ध आहेत. याशिवाय व्हॅन सीसीटीव्हीने सज्ज असून थेट संबंधित पोलीस स्टेशनशी कनेक्टेड राहणार आहे. गुन्ह्याचा तपास अधिक वेगवान आणि वैज्ञानिक पद्धतीने करण्यासाठी ही मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन बुलढाणा जिल्ह्यात महत्त्वाची ठरणार आहे.
फॉरेन्सिक व्हॅनचं उद्घाटन झालं. काय नेमकं?
बुलढाणा जिल्ह्याला एक नवीन एक फॉरेन्सिक व्हॅन आपल्याला लाभलेली आहे. Director of Forensic Science Laboratory, Mumbai आणि शासनाने आपल्याला ही व्हॅन उपलब्ध करून दिलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशा अधिक व्हॅन्स आपल्याला पुढे पण उपलब्ध होणार आहेत प्रत्येक उपविभागासाठी. सध्या ही व्हॅन आपण उपविभाग बुलढाणाकरिता आहे, परंतु आपण जिल्ह्यात वापरतो आहे. या व्हॅनच्या जी उपयोग आहे त्यामध्ये आपण जैविक आणि रासायनिक जे एव्हिडन्सेस आहेत ते कलेक्शन आपण करणार आहोत. त्या व्यतिरिक्त इतर जे डिजिटल एव्हिडन्सेस आहेत ते कलेक्शन करण्यासाठी पण यामध्ये बरेचसे आपल्याला इक्विपमेंट्स लाभलेले आहेत. त्यामध्ये राईट ब्लॉकर असतील, पॅराडाईज बॅग आहे इत्यादी साहित्य आपल्याला लाभलेले आहे, डिजिटल कॅमेरा पण आहे. तर निश्चितच या व्हॅनचा आपल्याला खूप चांगल्या रीते इथे तपासामध्ये याचा उपयोग होणार आहे.
सायबरचं डिटेक्शन याच्यामध्ये होणार आहे?
येस, डिजिटल एव्हिडन्सेस कलेक्शन या किट्स आहेत त्यामध्ये, त्याचा पण उपयोग त्या गुन्ह्यामध्ये आपल्याला तपासामध्ये होईल. Thank you.